नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपण दररोज स्वामींची सेवा, पूजा, मनोभावे प्रार्थना करत असतो, पण ह्या सेवेमध्ये कुठेतरी काहीतरी राहिलं आहे असे वाटत असते आणि त्यामुळे आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळत नाही असे आपल्याला वाटत राहते. तशी तर आपण स्वामींची कोणतीही पूजा मनोभावी केली तरी आपल्याला स्वामींचे आशीर्वाद हे मिळतातच, पण स्वामी पूजा करत असताना काही नियम आपल्याला पाळावे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या रोजच्या स्वामी पूजेमध्ये करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्वामी भक्तीचे फळ मिळणारच. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर आपली सेवा पूर्ण झाली व आपल्याला स्वामींचे सेवेचे फळ नक्की मिळणार. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजे नुकतीच सेवा करणे सुरू केली असेल, तर तुम्ही ह्या गोष्टी फक्त स्वामी सेवेमध्ये करा. तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एका वेळी निश्चित करा, त्याच वेळी स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे तारक मंत्र म्हणावा, मग स्वामींचे गुरुचरित्र सारामृताचे 3 अध्यायाचे वाचन करावे, जेणेकरून एक आठवड्यात तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील व त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करायचा आहे. किमान 11 माळी तरी जप करायचा आहे. जर कोणत्या कारणामुळे जमत नसेल तर किमान एक माळ जप करा, पण हे न चुकता दररोज करावे. वरील सांगितलेल्या 3 गोष्टी ह्या दररोज एक नियम करून घ्या, ह्या झाल्याच पाहिजे. आपण देवपूजा करताना दिवा, धूप, अगरबत्ती लावावी, जेणेकरून वातावरण प्रसन्न राहते व आपण स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करतो. तसेच एक ग्लास पाणी ठेवावे आणि आपली सेवा करावी आणि पूजा झाल्यानंतर घरातील सर्वांनी ते पाणी घ्यावे व राहिलेलं पाणी पूर्ण घरात शिंपडावे, जेणे घरातील नकारात्मकता पूर्ण नष्ट होते व घर आनंदी व सुखी व समाधानी राहते. अशा प्रकारे दररोज स्वामींची पूजा करावी, आपल्याला स्वामींचे पूजेचे फळ नक्की मिळणार. तर हा व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.